चला नमस्कार सगळ्यांना. 2-4 दिवस झाले व्हिडिओ आला नाही. 2-3 दिवस आजारी होती, काल तर दिवसभर झोपून. तर ह्याचं ऑर्डर आलेली आहे नानकेटची. तर बेकरी प्रोडक्ट सगळं आपलं कुकीज सगळं शिकलेली, त्यामुळे आता नानकेटची 2 ऑर्डर आलेले आहेत. तर ते म्हणलं द्यावं करून. तर आता हे असे नानकेटाची बिस्किटं बनवले हे पहा. तर आता ह्याला इकडं प्री हीट करायला ठेवलं आहे पातीलं, त्याच्यामध्ये छान असे ठेवते आता नानकेटाई. त्याला 30 मिनटं बरोबर ठेवायचं. हे बघा गरम झाले, याच्यावर झाकण ठेवायचं आता. तोवर आता राहिलेल्या पिठाची मी वेगळ्या आकाराची नानकटाई काढून घेते. तर ह्याला आता असा पेपर लावायला लागतो या ह्याचा वॉलपेपर. बटर पेपर लावायला लागतो, सॉरी डोकं चालना. तर खूप पाऊस यायला लागला आमच्या इकडं आज, बाहेर आबाळ गरजायला लागले या आणि पाऊस बी चालू या. तर म्हणलं चला आज थोडंसं नानकेटाई बनवून घेऊया, या दुसऱ्या आकाराचं आता बनवून घेते. छान अशी नानकेट बघा बनलेले आहे. तर मस्त हे बिस्किट नानकेट झाले, नानकेट बिस्किट बिस्किटाचा आकार देऊन. आणि दुसरीकडं मस्तपैकी आपण जसं दुकानात नाही विकत आणतो तसे इकडं तसे आकाराचे दुसरे नानकेटाई बनलेले आहे. तर चला आता ही ऑर्डर मला आता हे करायची आहे, वजन करून पॅक करायचे आहे. तर चाललेली आहे आपली मस्त नानकटाईची ऑर्डर. खूप ऑर्डर दिल्या, पण आता 2-4 दिवस झालं मला टाईम नव्हता. तर 2-3 ऑर्डर आलेल्या आहेत, तरी आता मी पूर्ण करते. तर कशी झाली नानकटाई नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान बघा, खूप तोंडात टाकतात विरघळतात असे घर, आणि एकदम स्वच्छ आणि सुंदर अशी घरगुती पद्धतीने बनवलेली बेकरी टाईप आपली अशी नानकटाई. आवडला तर लाईक करा आणि नवीन कुणी असाल चॅनलला तर सबस्क्रायबर करा. तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर बाय सगळ्यांना.